मिरजेत डॉल्बीमुक्त नशामुक्त मोहरम साजरा करण्याचा निर्णय. पोलीस, मनपा आणि शांतता कमिटीच्या बैठकीत निर्णय. बैठक यशस्वी, मात्र महापालिकेचा गलथान कारभार उघडकीस. संपूर्ण बैठक लाईट गेल्यामुळे अंधारातच. मिरजेत डॉल्बीमुक्त आणि नशामुक्त मोहरम साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला असून सांगली, मिरज आणि कुपवाड महा महानगरपालिकेच्या मिरजेतील विभागीय कार्यालयामध्ये पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिकेचे उपायुक्त संजीव ओहळ तसेच शांतता कमिटीचे सदस्य, विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत शांतता कमिटीच्या सदस्यांनी मोहरमविषयी विविध सूचना मांडल्या. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेले मिरज शहर असून सर्वधर्मीय इथं एकत्रित येऊन सार्वजनिक ठिकाणी विविध उत्सव साजरे करतात. यंदाचा मोहरम डॉल्बीमुक्त आणि नशामुक्त केला जाणार असून सर्वांनी शांततेत हा सण साजरा करावा, तसेच बेकायदेशीर वागणाऱ्यावर कडक कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिला आहे. दरम्यान या बैठकीसाठी पोलीस अधीक्षक, उपाधीक्षक, पोलीस निरीक्षक, महापालिकेचे उपायुक्त, विविध संघटनांचे अध्यक्ष, सदस्य उपस्थित होते. बैठक महत्त्वाची असताना सुद्धा बैठक सुरू असताना महापालिकेच्या सभागृहातील लाईट गेली. इन्व्हर्टर किंवा लाईटची दुसरी सुविधा नसल्याने अंधारातच बैठक पार पडली. महापालिकेच्या या अनागोंदी कारभाराविषयी माजी नगरसेवक अशोक कांबळे आणि अन्य सामाजिक कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. तात्काळ लाईट गेल्यानंतर लाईटची पर्यायी सुविधा निर्माण करावी, अन्यथा आंदोलन इशारा आंदोलन करण्याचा इशारा आर पी I Ashok Kamble गटाचे संस्थापक अध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिला आहे. या बैठकीला सांगलीचे पोलीस उपाधीक्षक अण्णासाहेब पाटील, मिरजेचे पोलीस उपा उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक अरुण सुगावकर तसेच महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेकर, मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भैरू तळेकर तसेच Miraj M I D C police स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिलीप दीपक दीपक भंडावळकर तसेच सांगली जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक मुकुंद कुलकर्णी, महापालिकेचे महापालिकेचे मिरज उपायुक्त संजीव ओहळ, माजी नगरसेवक अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते गजेंद्र कल्लोळे तसेच अजगर शरीक मसलत, निहाल शरीक मसरत शरीक मसलत, जहीर मुजावर, ए ए काझी तसेच मुस्तफा बुजरुक यांच्यासह विविध संघटनांचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.